नवनवीन आणि सुग्रास अशा सर्व प्रकारच्या व्हेजिटेरियन डिश बघण्यासाठी ए-1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. ह्या गावरान थाळीला तोडच नाही. ही अशी भाजी करा की परत परत तुम्ही अशाच प्रकारची भाजी कराल.
नमस्कार, ए-1 सुग्रास रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपल्या सर्वांचं स्वागत करते. आता पावसाळा सुरू होत आहे, त्यामुळं बाजारामध्ये पालेभाज्या चांगल्या भरपूर प्रमाणात येत असतात, पण त्याला माती खूप असते म्हणून फक्त त्या धुवून चांगल्या घ्याव्या लागतात एवढंच. आज आपण करत आहोत लाल माठाची पीठ पेरलेली भाजी. तशा आपण कांदापात, ढोबळी मिरची, मेथीची भाजी अशा बऱ्याच भाज्या पीठ पेरलेल्या करतो, परंतु लाल माठाची पीठ पेरलेली भाजी शक्यतो कोणी करत नाही. पण ती इतकी सुंदर होते ना, तर ती आज मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर आता आपण बघूयात लाल माठाची पीठ पेरलेली भाजी.
पालेभाजी म्हणलं की आपल्याला ताजी ताजी हिरवीगार अशीच विशेषणं आठवतात, परंतु लाल माठ ही भाजी मात्र त्याला अपवाद आहे. ही भाजी निवडून घेऊन चांगली दोन तीन वेळाला पाण्याने धुवून घेत आहे. आजकाल डॉक्टर सांगत असतात सर्व रंगाच्या भाज्या खा, त्यामध्ये ही एक पालेभाजी आहे. ह्या पालेभाजीमध्ये पौष्टिक गुणधर्म भरपूर प्रमाणात आहेत. रोगप्रतिकारशक्ती ह्या भाजीमुळे खूप वाढते. पचनाला सुद्धा ही खूपच छान भाजी आहे. ह्या भाजीमुळे डोळ्यांनाही खूप छान फायदा होतो. त्वचेला जे होणारे काही त्रास असतात ते त्रास ह्या भाजीमुळे कमी होतात आणि तसेच मधुमेह्यांना सुद्धा ही भाजी खाणं अत्यंत फायद्याचे ठरते.
एका नॅपकिनवरती मी अशी थोडी ही पानं पसरून ठेवत आहे. एक पाच मिनिटं पसरून ठेवायची.
आजकाल बऱ्याच वेळेला आपण ह्या भाजीकडे दुर्लक्ष करतो, परंतु ह्या पालेभाजीसारखी चवीला अप्रतिम अशी पालेभाजी नाही. आता आपण ही पालेभाजी अगदी बारीक चिरून घेऊयात. ही भाजी अशा चवीची होते की मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. एकदा करून बघा आणि मुलांनाही दाखवा की ही भाजी किती छान प्रकारे होते. आता ही अशी चिरलेली भाजी पण परत दोन वेळेला पाण्याने चांगली धुवून घ्यायची, कारण पावसाळ्याच्या दिवसात पानाच्या प्रत्येक रेषेमध्ये सुद्धा माती अडकलेली असते. ही रेसिपी तुम्हाला आवडेल यात शंकाच नाही. म्हणून ए-1 सुग्रास रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तसंच रेसिपीला लाईक करा आणि शेअरही करा. ह्या भाजीसाठी आपण आता थोडं लसूण आणि मिरची मिक्सरमधून काढून घेत आहोत.
एका कढईमध्ये चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये
अर्धा चमचा मोहरी, थोडासा हिंग, लसूण मिरची, थोडीशी हळद, असं हे चांगलं परतून घेऊयात.
त्यानंतर
कांदा घालत आहे, तोही छान गुलाबी होईपर्यंत परतून घेऊयात.
आता हा कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये छान धुवून चिरून घेतलेली लाल माठाची भाजी घालूया.
ही भाजी अशी पटकीने शिजली जाते. अशी टाकल्या टाकल्या सुद्धा थोड्याशा वाफेमध्ये ही भाजी शिजली जाते, त्यामुळे जास्त परतून घ्यायची गरज नाही, कारण आपल्याला ह्याच्यावरती नंतर पीठ पेरायचं आहे आणि ते पीठ पेरल्यानंतरही छान शिजवून घ्यावी लागणार आहे.
आपण ह्याला आता अगदी दोन दोन मिनिटाच्या दोन वाफा देऊन घेत आहोत. चवीनुसार मीठ घालत आहे आणि अगदी थोडीशी साखर घालत आहे. ही साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाहीतर नाही घातली तरी चालणार आहे. एक वाफ देऊन घेत आहे. अगदी लगेच बघा ही भाजी शिजून झालीसुद्धा. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, हे सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालणार आहे. आता आपण मेन या भाजीचं उत्तम चवीचं होण्याचं कारण म्हणजे डाळीचं पीठ. अगदी दोन टेबलस्पूनच हे पीठ मी ह्या भाजीवरती घातलेलं आहे, पण त्यांनी ह्या भाजीची चव मात्र अप्रतिम होते. तुम्हाला पाहिजे असेल तर अजून एखादा चमचा तुम्ही डाळीचे पीठ घालू शकता, पण त्यामुळं भाजी ही थोडीशी कोरडी होते. आता मात्र ह्या भाजीला चांगल्या पाच सात मिनिटाच्या दोन वाफा देऊन घ्यायच्या आहेत. ह्या भाजीला तसंही पहिल्यांदा ज्या दोन वाफा देऊन घेतलेल्या आहेत त्यावेळेस पाणी सुटलेलं असतं आणि जे पाणी सुटलेलं असतं ते आपण नंतर आटवण्यापेक्षा त्याच पाण्यात दोन चमचे डाळीचं पीठ घातलं तर ही भाजी अगदी उत्तम, अप्रतिम, टेस्टी अशी होते. आता एक अजून छान वाफ देऊन घेऊयात आणि गॅस बंद करूयात. ह्या भाजीच्या रंगावरती तुम्ही जाऊ नका, रंग तर चांगला आलेला आहे पण चवीला मात्र सर्व पालेभाज्यांपेक्षा उत्तम चवीची होते. आता आपण थाळी वाढायला घेऊयात. लिंबू, कढीपत्त्याची चटणी, कैरीचं लोणचं, सॅलड, आपली टेस्टी अशी लाल माठाची भाजी. ही भाजी एवढी पुरणार नाही बरं का. आमटी, भाकरी, भात, त्यावरती थोडीशी आमटी घातलेली आहे, एक दह्याची वाटी आणि भातावरती तूप अशी ही आपली थाळी तयार झाली. ही थाळी अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झाली, यात शंका नाही. मला आता भूक लागली आहे, मी जेवायला घेते आणि तुम्ही मात्र अशीच रेसिपी करून मला कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका.
पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.